नमस्कार, आज आपण बघूया हलवाई स्टाईल परफेक्ट kala jamun recipe. मिठाईच्या दुकानामध्ये ज्या प्रकारे kala jamun मिळतो अगदी त्याच प्रकारचा kala jamun घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. मिठाईच्या दुकानामधला kala jamun पाहिलं तर आतमध्ये एक लाल कलरचं सारण भरलेलं असतं, तेच सारण भरून kala jamun बनवणार आहे. खव्याचा गुलाबजाम बनवायचं म्हटलं की बऱ्याच जणांना जमत नाही. गुलाबजाम बनवतेवेळी गुलाबजामला चिरा पडतात किंवा तेलात टाकल्यानंतर गुलाबजाम विरघळतो किंवा मग पाक व्यवस्थित पीत नाही, आतल्या साईडने गुठळी तशीच राहते, गच्च गुलाबजाम होतो, अगदी रसरशीत होत नाही. तर या सगळ्या प्रश्नासाठी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. टिप्स वापरून जर गुलाबजाम बनवला तर तुमचा गुलाबजामसुद्धा अगदी हलवाई स्टाईल होतो. तुम्ही जर बघितलं तर हा गुलाबजाम अगदी आतपर्यंत पाक पिलेला आहे, रसरशीत झालेला आहे. चला तर मग बघूया अगदी सोप्या पद्धतीने kala jamun कसा बनवायचा. तर इथे मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे, विकतचा खवा आहे हा. आता हा खवा हाताने चांगला मऊ करून घ्यायचा आहे. मऊ करतेवेळी हाताच्या तळव्याचा वापर करायचा आणि अशा प्रकारे त्याला रगडून चांगलं मऊ करून घ्यायचं तीन ते चार मिनिटं. आता खवा छान मऊ झालेला आहे. अर्धा किलो खव्यासाठी शंभर ग्राम पनीर घेतलंय आणि पनीर खिसून घ्यायचंय. पनीर खिसूनच घ्यायचं, हाताने चुरून किंवा तुकडे करून घ्यायचं नाही. खिसल्यामुळे गुलाबजामला छान टेक्स्चर येतं. खिसल्यानंतर याला सुद्धा हाताच्या तळव्याने चांगलं रगडून एकजीव करायचा आहे. याच्यासाठी सुद्धा चार ते पाच मिनिट लागतात. तर आता हे पनीर सुद्धा खव्याप्रमाणे चांगलं एकजीव करून घेणार आहे रगडून. तर आता चार ते पाच मिनिटांनी हे पनीर छान मऊ झालेलं आहे. आता खव्यामध्ये हे पनीर मिक्स करून घेतलं आणि दोन्ही पुन्हा एकत्र करून एकजीव करून घेतलं. आता पनीर आणि खवा एकजीव झाल्यानंतर याच्यामध्ये घालायचा आहे मैदा. तर अर्धा किलो खव्यासाठी मी अर्धी वाटी मैदा घातलेला आहे आणि दोन चमचे रवा घातलेला आहे. याच्यात दोन चिमूट सोडा घालणार आहे. तुम्ही जर पाव किलो खव्याचे गुलाबजाम बनवणार असाल तर एक चिमूटभर सोडा घाला, त्याच्यापेक्षा जास्त घालायचा नाही. सोडा जर जास्त घातला तर तेलामध्ये गुलाबजाम तळतेवेळी विरघळतो, म्हणून सोडा अगदी थोडा घालायचा. तर दोन चिमूटभर सोडा घातलेला आहे अर्धा किलो खव्यासाठी. आता हे मिश्रण थोडंसं पातळ वाटत होतं म्हणून मी अजून दोन चमचे मैदा घातलेला आहे आणि हे सगळं एकत्र मिक्स करून छान त्याचा गोळा बनवून घेतला. आता यात रवा घातलाय.
रवा भिजण्यासाठी म्हणून अर्धा तास हे झाकून ठेवायचं आहे कमीत कमी. आता हे मिश्रण भिजतंय चांगलं, रवा फुलतोय तोपर्यंत पाक बनवून घेऊ. तर इथे मी तीन वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने मोजून तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे गॅसवरती गरम करायला ठेवणार आहे. आता हे मिश्रण थोडंसं उकळतंय, याच्यात मी दोन चमचे दूध घातलंय. दूध याच्यासाठी घातलंय की साखर बऱ्यापैकी कधी कधी खराब येते, तर बघा दूध घातल्यामुळं साखर जी खराब असते पूर्ण घाण या पाकाच्या वर जमा होते, ती काढून घ्यायची. तुम्ही याच्यामध्ये लिंबू पिळू शकता, लिंबू पिळून सुद्धा साखरेवरची घाण निघते. लिंबू नव्हता माझ्याकडे म्हणून दुधाचा वापर केलेला आहे. आता या पाकावर जी घाण आली होती ती काढून घेतली आणि सात ते आठ मिनिटं हा पाक उकळवून घेतला. पाक अशा प्रकारे दोन बोटावरती घेऊन चेक करायचा. थोडासा पाक चिकट झालाय वाटलं की मग गॅस बंद करायचा. आता हा पाक तयार झालेला आहे. याच्यामध्ये वेलची पावडर घातली आणि मिक्स करून घेतलं. आता गॅस बंद करूया आणि पाक बनवेपर्यंत मिश्रणसुद्धा छान भिजलेलं आहे. तर आता हे पुन्हा एकदा छान मळून घ्यायचंय. गुलाबजाम बनवते वेळी मैदा, रवा, पनीर याचं प्रमाण जर परफेक्ट झालं तर गुलाबजामसुद्धा बिघडत नाही, परफेक्टच होतात. तर आता हे पीठ प्रमाण व्यवस्थित झाले का नाही हे कसं बघायचं, तर एक पिठाचा छोटा गोळा घेऊन तो हातावरती गोल करून बघायचा. अजिबात याला चीर पडलेली नाही आणि बघू शकता मी याला दाबल्यानंतर सुद्धा साईडने चिरा जात नाहीत, म्हणजे हे मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. आता या मिश्रणातला छोटा गोळा साईडला काढून घेतला, त्याच्यामध्ये काजू बदामचे थोडेसे काप घातले आणि इथे मी लिक्विड कलर घातलेला आहे एक थेंब. तुम्ही पावडर कलरचा सुद्धा वापर करू शकता, चिमूटभर पावडर कलर घालू शकता. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव मिक्स करून घेतलं. आता हे मिक्स करून झाल्यानंतर तेल गरम करून तेलामध्ये छोटा पिठाचा गोळा टाकून बघायचा, तेलामध्ये विरघळतोय की नाही. बघा मी छोटा गोळा टाकून बघितलाय, विरघळत नाही, परफेक्ट तळला गेलाय, म्हणजेच हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. चांगलं प्रमाण अगदी व्यवस्थित झालेलं आहे सगळ्या गोष्टींचं. तर आता गुलाबजाम बनवून घेऊ. काला जामुन हा रेग्युलर गुलाबजामपेक्षा थोडासा साईजला मोठा असतो, म्हणून पिठाचा मोठा गोळा घेतलाय आणि त्याची अशा प्रकारे पारी करून घ्यायची आहे. आता या पारीमध्ये जे लाल सारण बनवलं होतं ते भरायचं आहे आणि पारी बंद करायची.
पुरणपोळीमध्ये ज्याप्रमाणे पुरण भरतो त्याचप्रमाणे हे भरायचं. बंद करून हातावरती याला घोळून गोल आकार द्यायचा आहे छान आणि एकसारखं करायचं आहे. अजिबात याला चीर पडलेली नाही कुठेही, बघू शकता क्रॅक गेलेला नाहीये, एकदम व्यवस्थित हा गुलाबजाम बनलेला आहे. तर अजून एक गुलाबजाम भरून दाखवते. साईडने अजिबात चिरा जात नाहीत. पिठामध्ये प्रमाण जर कमी जास्त झालं तर मग साईडने याला चिरा जातात, त्याच्यामुळं प्रमाण व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. तर आता हा गुलाबजामसुद्धा अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. अशाच प्रकारे बाकीचे सगळे गुलाबजामसुद्धा बनवून घेणार आहे. तोपर्यंत तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही, मीडियम गरम करायचं. खूप कडकडीत गरम केलं तर गुलाबजाम तेलात टाकल्या टाकल्या लगेच लाल होतात. गुलाबजाम तळतेवेळी गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आणि गॅसच्या स्लो फ्लेमवरती गुलाबजाम तळायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. तेलात गुलाबजाम टाकल्या टाकल्या लगेच त्याला उलटणं किंवा झारा लावायचा नाही. पीठ खूप मऊ असतं त्यामुळं गुलाबजाम तुटतात. एक दोन मिनिटांनी साईड पलटून मग गुलाबजाम तळायचा आहे. आणि बघू शकता मस्त असे गुलाबजाम तळलेले आहेत. काला जामुन म्हटलं की रंग थोडासा काळसर तळायचा. अशा प्रकारे बघा काला जामुनचा रंग अगदी काळसर असतो, म्हणून याला मी अशा रंगावरती तळून घेतलंय. आणि आता बाकीचे गुलाबजामसुद्धा सेम अशाच रंगावरती तळून घेतलेले आहेत. याच्यापेक्षा खूप जास्त डार्क रंग केला तर अगदी करपल्यासारखे लागतात. गार झाल्यावर याला अजून डार्क रंग येतो, त्याच्यामुळं हा रंग अगदी परफेक्ट आहे. तर आता इथे सगळे गुलाबजाम तळून झालेले आहेत आणि पाक परफेक्ट झालाय की नाही हे ओळखण्यासाठी एक गुलाबजाम पाकात टाकून बघायचा. पाक व्यवस्थित पिला, पाक पिऊन गुलाबजाम जर पातेल्याच्या तळाशी जात असेल हळूहळू तर ओळखायचं की पाक व्यवस्थित झालाय. पाक खूप घट्ट झाला तर गुलाबजाम पाक व्यवस्थित पित नाही आणि पाक जर पातळ झाला तर पाकामध्ये टाकल्यावर गुलाबजाम विरघळतो, तुटतो. त्याच्यामुळं एक गुलाबजाम आधी टाकून बघायचा, कमी जास्त प्रमाण वाटलं तर पाक व्यवस्थित आधी बनवून घ्यायचा आणि मग गुलाबजाम टाकायचा. तर आता पाक व्यवस्थित बनलेला आहे. टाकलेला गुलाबजामने पाक पिऊन तो पातेल्याच्या तळाशी गेला होता, त्याच्यामुळं बाकीचे सगळे गुलाबजामसुद्धा मी याच्यात टाकून घेतलेले आहेत आणि खूप सुंदर झालेले आहेत हे गुलाबजाम, बघू शकता. तर आता पाकात टाकल्यानंतर अर्धा ते एक तास छान पाक मुरू द्यायचा आहे याला.
त्याच्यामुळं मी हे असं झाकून ठेवणार आहे आणि एक तास याच्यामध्ये पाक मुरत ठेवलं होतं आणि एक तासानंतर हे आपले kala jamun तयार झालेले आहेत. खूप सुंदर रंग आलेला आहे आणि एकदम मस्त झालेले आहेत kala jamun. अगदी आतपर्यंत पाक पिलेला आहे, रसरशीत झालेले आहेत. बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे. प्रमाण जर व्यवस्थित घेतलं तर अजिबात बिघडत नाही. हे प्रमाण वापरून तुम्ही अगदी हलवाई स्टाईल kala jamun घरच्या घरी बनवू शकता. खूप रसरशीत होतात हे गुलाबजाम. आता एक गुलाबजाम मी पिळून सुद्धा दाखवणार आहे. खूप रसरशीत झालेला आहे. रसगुल्ला दाबल्यानंतर त्याच्यामधून ज्या प्रकारे पाक बाहेर येतो त्याच प्रकारे गुलाबजाममधून पाक बाहेर येत आहे. बघू शकता किती पाक पिलेला आहे आतपर्यंत गुलाबजाम आणि आतमध्ये जे लाल सारण घातलं होतं तिथेपर्यंत सुद्धा पाक पिलेला आहे. कुठेही आतमध्ये गुठळी झालेली नाही, एकदम व्यवस्थित झालेला आहे आतल्या साईडने सुद्धा आणि खूप टेस्टी झालेला आहे गुलाबजाम. अशा प्रकारे जर kala jamun बनवला तर तुम्ही kala jamun बाहेरून कधीच आणणार नाही, एवढा टेस्टी होतो. चला तर मग या सोप्या पद्धतीने तुम्ही सुद्धा हलवाई स्टाईल kala jamun नक्की बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच छान छान व्हेज रेसिपीजसाठी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.